मी एकदम चक चक्कर आल्यामुळं मी पडलो होतो पायऱ्याच्या खाली. पायऱ्याच्या खाली चक्कर आल्या आणि पडलो.
दीपक नारायण सावळे यांना चक्कर आली.
सांग.
चक्कर आल्यानंतर मग त्यांना असं झटके आल्यासारखे येऊ लागले. मग आम्ही तुमच्याकडे आल्या. लगे लगे आल्याबरोबर मग तुम्ही तपासलं. तपासल्यानंतर तुम्ही सांगितलं, त्या गोळ्या ते लिहून दिल्या. गोळ्या लिहून दिल्या ना, त्यांना दिल्या गोळ्या. तुम्ही लगे ॲम्ब्युलन्स बोलली. मग त्या ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही लगे ताबडतोब सरकारी दवाखान्यामध्ये गेल्या.
तुम्हाला काय झालं होतं? त्रास काय होता?
त्रास फक्त काही नाही, मला फक्त इथून मुंग्या येऊ लागल्या, असं
हे काय
हं.
मुंग्या येऊ लागल्या,
त्यांना मी तुम्ही जेव्हा मला बोलवले त्या दिवशी काय झालं होतं?
मग ते असं मुंग्या येऊ लागले, असं झटके आल्याने येऊ लागले.
मुंग्या येऊ लागल्या ते.
हो, आणि हात पाय असं उचलला गेला.
पण आता
पायातली ताकद पूर्ण गेली होती, हातापायातली का
हां हो हो हां, पूर्णच आहे,
नाही,
कशी होती?
पूर्ण पूर्णच गेली.
पूर्ण गेले होते.
बरोबर.
हो, त्यांना असं चलताच येईना गेलं, उचलूनच नेलं की.
उचलूनच नाही.
हो.
ते दीपक भाऊ सावळे, वय किती आहे तुमचं?
माझं पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आपल्या अकरा मार्चला कॅम्पच्या दिवशी ना,
हां
हो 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 हो
संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त
हा हो.
हो
संध्याकाळी जवळपास चार पाच वाजल्यापासून तुम्हाला काहीतरी सिमटम जाणवले.
चार हो. हां.
ते आपल्याकडे तुम्ही सात साडेसात वाजता आले होते,
हो
साडेसात वाजता.
बरोबर आहे?
हां, बरोबर.
अचानक तुम्ही ताई पळत आले ते अण्णा वगैरे घेऊन.
हो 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 हो
त्यांची पूर्ण लेफ्ट साईड म्हणजे डावा हात आणि डावा पाय गेला होता ना, आणि बोलायला अडथळा येऊ लागला वाटतं, बरोबर?
हो, हां हां, बरोबर. हां हां, थोडं थोडं
मी असं बोला हे ते करा म्हणून लागलो.
थोडं थोडं हां.
त्यांच्या न्यूरोलॉजिकल टेस्टमध्ये त्यांना पॅरालिसिसची शिकायत झाली होती, लकवा मारला होता तुमच्या डाव्या साईडचा आणि उजव्या मेंदूमध्ये त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला असता.
लकवा मारला डाव्या साईडचा झाला. हां,
आपण तुम्हाला होमिओपॅथी आणि काही ॲलोपॅथिक औषधं देऊन तुम्हाला उपचार केलं तिथल्या तिथं टेम्पररी, कारण
केलं. हां.
हो हो.
आपलं पण हॉस्पिटल फार मोठं नाही आहे, पण जेवढं कळतं
हो.
नाही नाही, पण नाही, त्यांना
आम्हाला तेवढ्याच्यानुसार दिलं.
नाही, बरं वाटलं
बरंच वाटलं.
हां, त्याच्यानुसार तुम्हाला काय वाटलं त्या औषधानं?
मला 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 इथून
म्हणजे जनरली होमिओपॅथी औषध रिझल्ट बरेच जण म्हणतात की येत नाही लवकर,
लागू झालं ते.
नाही
हां, नाही,
तर त्याचा तुम्हाला काय फरक वाटला?
नाही, त्यांना
मला लागू झालं ते औषध, लागू झालं तुमचं ते.
त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये बसले की थोडे आम्ही पार सिडकोपर्यंतच गेल्या की यांनी चांगलं बोलू लागले, उठून बसले.
उठून बसलो मला.
पुन्हा म्हणजे त्यांनी हालचाल पायाची ते केली बघा.
म्हणजे औषध देऊन मी तुमच्या घरी येऊन औषधं दिलो त्यांना,
हां हां.
हो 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 हो.
त्याच्यानंतर आपण ॲम्ब्युलन्स बोलवून घेतले एकशे आठला कॉल करून, त्या गव्हर्मेंटच्या ॲम्ब्युलन्समधून तुम्हाला विष्णुपुरी गव्हर्मेंटला पाठवलं होतं.
पाठवलं.
पाठवलं हो.
तर तुम्हाला औषध दिल्यानंतर किती वेळात फरक पडला
आता आम्ही इथून गे हो, अर्धा एक तास.
अर्धा तास समजा, अर्धा तास.
साधारण?
हो हो.
हां, साधारण अर्धा तास.
बरं, अर्ध्या तासात तुमच्या पायाची हाताची ताकद आली होती काही?
थोडं आली आली.
बरं, किती फरक जाणवू लागला तुम्हाला असं काही?
एकदम चांगलं
बरं,
त्यांना चांगलं बोलू लागले, चांगलं उठून बसले बघा त्यांनी.
म्हणजे या आधी बोलायला अडथळा वगैरे येऊ लागला, सगळा स्पष्ट झाला, आणि हाताची ताकद पायाची ताकद वगैरे?
आधी त्यांना बोल हो हो.
आली.
हळूहळू त्यांना चांगली झाली. सध्या दवाखान्यामध्ये गेलं की त्यांनी चांगला हात ते चांगलं हे करू लागले आपलं आपलं.
बरं बरं.
हो.
तुम्ही नंतर पुढं काय केले मग?
मग पुन्हा त्याने हे केले, ते छातीची पट्टी काढली, शुगर.
हं.